सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राज्यात वाढत्या लव्ह जिहादच्या घटनांवर तातडीने पायबंद घालण्यासाठी महाराष्ट्र सरकारने आगामी हिवाळी अधिवेशनात लव्ह जिहाद विरोधी कायदा लागू करावा अशी ठाम मागणी इंदिरा महिला मंडळ सामाजिक संस्था धुळे यांच्या वतीने धुळे जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना सोमवारी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनात म्हटले की गेल्या काही वर्षांपासून महिलांना प्रेमसंबंधाच्या माध्यमातून फसवून धर्मांतर, शोषण आणि हिंसाचाराच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. काही प्रमाणात तर निर्दयी हत्याही उघडकीस येत असून राज्यातील महिला व युवतींच्या सुरक्षेला गंभीर धोका निर्माण झालाय. राष्ट्रीय गुन्हे नोंदणी ब्युरो आणि राज्य सरकारच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात दरवर्षी हजारो महिलांच्या संशयास्पद बेपत्ता होण्याच्या घटना नोंदविल्या जातात. यातील काही प्रकरणांमध्ये फसवणूक करून केलेल्या धर्मांतराचे धागे दोरे मिळत असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले. देशातील उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात, उत्तराखंड, हरियाणा, हिमाचल प्रदेश अशा अकराहून अधिक राज्यांनी बळजबरी किंवा फसवणुकीने होणाऱ्या धर्मांतरावर कठोर कायदे लागू केले आहेत. महाराष्ट्रानेही महिलांच्या सुरक्षेसाठी अशीच ठोस भूमिका घ्यावी असा सूर निवेदनात उमटलाय. इंदिरा महिला मंडळाने आपल्या मागण्यांमध्ये फसवणूक, धमकी किंवा प्रलोभन देऊन केलेले धर्मांतर आजामीन पात्र गुन्हा घोषित करावा, गुन्हेगारांना कठोर शिक्षा व्हावी आणि विवाहानंतर धर्मांतर करण्यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांची पूर्वपरवानगी बंधनकारक करावी अशा तरतुदींचा समावेश करण्याची मागणी केली आहे. निवेदन देताना अध्यक्ष मीरा सरोज, प्रभाजी परदेशी, रेखा कुलकर्णी, खुशी पाठक, प्रसन्न सूर्यवंशी, उमा कोळवले, मनीषा गिरासे, वसुंधरा सरोज, हर्षित कुमार सरोज, मंगला पाटील, अश्विनी सोनार, संगीता चौधरी, कल्याणीताई अंपळकर, महेश माळी यांसह इंदिरा महिला मंडळातील अनेक सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. संस्थेने सरकारकडून या निवेदनावर तातडीने सकारात्मक कार्यवाहीची अपेक्षा व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी प्रभाजी रामधार परदेशी, इंदिरा महिला मंडळ आणि सर्व महाराष्ट्रात जे लव महाराष्ट्रात लव जिहादचं जे मोठं प्रमाण आहे, अँटी लव जिहाद लॉ हा कायदा इन हिवाळी अधिवेशनमध्ये हा कायदा तातडीने पास झाला पाहिजे, कारण की हा या काय हा कायदा नसल्यामुळे अनेक महिलांच्या, अनेक तरुणींचे लव जिहादमुळे बळी जातात. प्रेम हा निसर्गाचा एक सामान्य प्रोसेस आहे, तो अट्रॅक्शन असतो, मनुष्य एकमेकांना पसंत करतो आणि ते होऊन जातं, हा हे ठीक आहे. पण प्रेमामध्ये इतक्या खालच्या स्तराला जे लव जिहादी जातात आणि महिलांना कलावा बांधून किंवा नाव बदलून वेडी म्हणजे त्यांना प्रेम मोहामध्ये अडकवून घेतात, म्हणून अनेक मुलींचे बळी जातात. आपण पाहिलेले अनेक असे उदाहरणं आहे, बत्तीस पस्तीस छत्तीस तुकडे फ्रीजमध्ये, कुकरमध्ये, झाडा झुडपांमध्ये, आणि एकही तुम्ही जिहादी पाहिला नसेल की तो हिंदू निघाला असेल, अनेक जेही निघतात, आपण म्हणत नाही सर्व मुसलमान जिहादी, पण जेही लव जिहाद होतात त्याच्यात सर्व जिहादीच असतात. तर याच्यासाठी आम्ही देव महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय आमचे भाऊ देवाभाऊ यांना कळकळीची विनंती करतो अंतःकरणापासून, सर्व माता भगिनीच्या पासून, की हा कायदा येत्या अधिवेशनामध्ये पारित झालाच पाहिजे. कारण की देशातील, भारतातील अकरा राज्यांमध्ये हा सुरळीत कायदा पारित झालेला आहे. आसामचे जे मुख्यमंत्री आहे, दे पुन्हा त्याच्यानंतर आपल्या उत्तर प्रदेशचे जे मुख्यमंत्री आहे, त्या मुख्यमंत्री साहेब जे बावीस कोटी जनसंख्येला ताब्यात ठेवलेलं आहे त्यांनी त्यांनी तो कायदा पारित केलेला आहे. आणि आपल्या महाराष्ट्रात बारा तेरा कोटी जी जनसंख्या आपली, तर इथे पारित करण्यास काही हरकत राहणार नाही, अशी आम्ही सर्व माता भगिनींकडून कळकळीची विनंती करतो. याच्यासाठी विविध संघटनेंनी सहा हजार सह्या आजच्या तारखेला गोळा करून कलेक्टर साहेबांना दिलेल्या आहे. तरी साहेबांनी याच्यावर गांभीर्याने बघावं. लाडक्या बहिणी तुम्हाला कळकळीची विनंती करताय, पुढच्या येणाऱ्या रक्षाबंधनला तुम्ही आम्हाला लव्ह जिहाद अँटी लॉ आमच्या राखीच्या जागेवर जो पंधराशे देतात त्याच्याऐवजी तुम्ही हा लॉ आम्हाला द्यावा ही विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.